या महापालिकेवर भगवा झेंडा डवलाने फडकवण्यासाठी महायुतीचा आपण सज्ज झालेलो आहोत आणि हा निर्धार मेळावा या ठिकाणी होतोय आणि आजची गर्दी पाहून विरोधकांना ताप खोकला सर्दी झाल्याशिवाय राहणार नाही कारण पहिल्या रांगेपासून अगदी शेवटच्या रांगेपर्यंत मी म्हणालो भगवे फेटे या ठिकाणी आपण पाहतोय आणि यावरून जनतेने दाखवलेलं आहे कोण खरं आणि कोण खोटे कारण नगर परिषदेमध्ये निवडणुकीमध्ये आपल्याला जे यश मिळालं या यशाबद्दल मी तमाम शिवसैनिकांचं मनापासून स्वागत करतो मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे काही लोक म्हणायचे ही नकली शिवसेना फक्त ठाण्यापुरती आहे अरे ही शिवसेना चांदा ते बांदा पर्यंत पसरलेली आहे हे झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये दाखवून दिलं आणि जे आपली टिंगल करत होते जे आपले आपल्याला आरोप प्रत्यारोप टीका टिपणी टोमने काय काय मारत होते कुठे गेले आता आपण गेलो बासष्टच्या पुढं त्यांची आटावरच गाठ पडली आता काय करायचं सिंगल डिजिट आणि आपले काही नगराध्यक्ष दोन मत पाच मत वीस मत पन्नास मतांनी अनेक नगराध्यक्ष आपले पराभूत झाले थोडक्यामध्ये आणि खासदारांनी सांगितल्याप्रमाणे या बाजूला देखील अंबरनाथ बदलापूर मध्ये मिळालेली मतं पाहिली तर ती मत सगळ्यात जास्तीची मतं शिवसेनेला मिळालेली आहेत आता तिथं नगराध्यक्ष का पडले ठीक आहे पडले पण तिथं महायुतीचेच आले त्याबद्दल देखील मला समाधान आहे आनंद आहे छोटी महायुती केंद्रामध्ये राज्यामध्ये आज महायुती म्हणून आपण काम करतोय केंद्रात देखील एनडीएचं सरकार आहे तुमची शिवसेना एनडीए मध्ये तिसऱ्या नंबरचा पक्ष आहे देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब या एनडीए मध्ये एनडीए मजबूत करायला निघाले देश पुढे नेतायत देश आर्थिक महासत्तेकडे नेतायत आणि याचा अभिमान आहे आपल्याला तुमच्या खासदार श्रीकांत शिंदेला ऑपरेशन सिंदूर नंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी जगभरात जेवढी शिष्टमंडळ गेली एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी दिली शिवसेना आहे आणि हे शिवसेनेचा मान सन्मान आहे हा अभिमान आहे कारण देशभरात नाही जगभरामध्ये शिवसेनेच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाचं नेतृत्व तुमच्या सिकांनी ने केलं याचा अभिमान आपल्या सगळ्यांना आणि म्हणून या महाराष्ट्राचं योगदान देखील या एनडीए मध्ये या देशाच्या प्रगतीमध्ये शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही कारण मी अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना माझं काम पाहिलंय तुम्ही या राज्याने पाहिलंय देशाने पाहिलंय मी देवेंद्रजी आम्ही अजितदादा टीम म्हणून काम केलं मुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना देखील तुमच्या एकनाथ शिंदेने कार्यकर्ता बनून काम केलं आजही कार्यकर्ता बनून काम करतोय उद्याही कार्यकर्ता बनून काम करणार माझी अपेक्षा आहे तुम्ही एकनाथ शिंदे बनून काम करा एकनाथ शिंदे बनून काम करा कार्यकर्त्यांच्या घराघरात जा तळागाळात जा शिवसेना घराघरात पोहोचवण्याचं काम तुम्ही करा ही अपेक्षा आहे लोक बसलेली आहे लोक वाट पाहतात लोक आतुरतेने वाट बघत असतात मला अभिमान आहे माझ्या लाडक्या बहिणींचा मी नगर परिषद इलेक्शन मध्ये गेलो अगदी एक आठवण सांगतो सांगलीच्या विटा नगर परिषदेची निवडणूक होती धावत पळत सात आठ सभा मी रोज करायचो पळत धावत पोहोचलो पावणे दहा वाजता मला वाटलं कोणाशी एवढ्या थंडीत पण शेवटच्या टोकावर शेवटच्या बाका व खुर्चीवर बसलेली माझी लाडकी बहीण ती देखील हटली नव्हती या भावाची वाट पाहत बसली होती याचा अभिमान लाडके भाऊही होते याचा अभिमान आहे जे केलं त्याचा अभिमान आहे आणि म्हणून माझी लाडकी बहीण योजना कशातून जन्माला आली तुमच्या एकनाथ शिंदेने गरिबी पाहिली आहे एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला याचा पोटसूळ अनेक लोकांना झाला वोटदुखी झाली जळजळ मळमळ झाली अजूनही जात नाही अजूनही जात नाही आता त्यांना तुम्हाला येणाऱ्या निवडणुकांमध्ये वोटदुखीसाठी मी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मफत आहे पण जात नाही त्यांना आता जमाल घोटा या महापालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला द्यायचं <laughs> आणि म्हणून मला सगळ्यात मोठी ओळख मुख्यमंत्री झालं उपमुख्यमंत्री आहे अनेक पद भूषवले पण तुमच्या एकनाथ शिंदेला अभिमान आणि आनंद एवढ्याच आहे की या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मला नवीन ओळख मिळाली ही सगळ्यात मोठी आहे अरे किती प्रॉपर्टी कमवायची किती संपत्ती कमवली किती मालमत्ता जमवली यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे महत्वाचं आहे आणि तेच एकनाथ शिंदेकडं आहे तीच शिदोरी माझी आहे तीच दौलत माझी आहे ही माणसं माझी दौलत आहे ही माणसं माझी कमाई आहे आणि म्हणून चिंता करायची नाही या ठिकाणी मी आपल्याला सांगतो कि आजची परिस्थिती जी आहे कल्याण डोंबोली महापालिका आता मगाशी खासदारांनी सांगितलं मुंबई मराठी माणसं मराठी माणसाची आठवण आली म्हणाले मराठी मा, माणसासाठी एकत्र आलो मराठी माणसासाठी एकत्र आलो अरे मला एक काम सांगा मराठी माणसासाठी तुम्ही केलं नाही तर मी दहा काम सांगतो मी दहा काम सांगतो मुंबई ज्यांनी विकली ज्याने मराठी माणूस विकला जनतेच्या न्यायालयात दोनदा आपटला लोकांना माहित आहे कोणी टिकवली मराठी म्हणून जनता आजही महायुतीच्या पाठी आहे का कारण शिवसेना भारतीय जनता पक्ष महायुतीने या मुंबईमध्ये केलेली काम मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी आणि देवेंद्रजी निर्णय घेतला मुंबई खड्डे मुक्त करू का एवढे वर्ष केले नव्हते तुम्ही का खड्ड्यातून प्रवास घातला का लोकांचे बळी घेतले का सगळं डांबरामध्ये पैसे खाल्ले का खिचडी मध्ये पैसे खाले हा मुंबईतला मराठी माणूस बाहेर का फेकला गेला अरे इकडे गेला बदलापूर अंबरनाथ तिकडे वसई विरार नाला सोपारा त्या मुंबईकराला मी तुम्हाला सांगतोय का कारण तुम्हाला मराठी माणसाच्या बद्दल जे बोलताय त्यांच्याबद्दल मला बोलणं गरजेचं आहे इथेही मराठी माणूस आहे सगळीकडे मराठी माणूस आहे सगळीकडे मुंबईकर आहे आणि म्हणून मुंबई बाहेर फेकलेला मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम आपण करणार आहोत बाळासाहेबांचं स्वप्न आपण साकार करणार आहोत याचा मला अभिमान आहे क्लस्टरचं मगाशी सांगितलं क्लस्टर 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 काय क्लस्टर, क्लस्टर क्लस्टर म्हणजे दहावीस पन्नास शंभर बिल्डिंग एकत्र येऊन एक समूह विकास एक नियोजित विकास ठाण्यामध्ये सुरू झाला धोकादायक इमारती दर पावसाळ्यात पडतात कल्याण मुलीत पण पडतात माणसं मरतात आपण येतो रिबिल्डिंग रिकामी करतो ती माणसं वाऱ्यावर जातात बेघर होतात भाडं मिळत नाही पैसे मिळत नाही घर मिळत नाही काही मिळत नाही पुन्हा मिळे झालं आणि म्हणून ठाण्यात सुरू झालंय मुंबईत रमाबाई आंबेडकरनगर सतरा हजार घराचं क्लस्टर सुरू केलं आहे तुमच्या एकनाथ शिंदेनी सतरा हजार एकशे साठ कोटी रुपये भाडं दिलं एकनाथ शिंदेनी जाऊन तिथं चेक वाटप केलं आणि तसंच क्लस्टर या डोंबिवलीमध्ये आपल्याला आणायचा या डोंबिवलीतल्या धोकादायक इमारती तुमच्या डोक्यावरची टांगती तलवार दूर करायची आहे तुमच्या मुलाबाळांच आयुष्य भविष्य सुधरवायचं आहे तुमच्या मुलाबाळांना खेळायला मैदान गार्डन क्लब हाऊस पार्किंग या सगळ्या आरोग्य शाळा हे तुम्हाला देणार हा शब्द एकनाथ शिंदेचा आहे कारण क्लस्टरला जन्म देणारा एकनाथ शिंदे आहे लाडकी बाईन जन्माला का आली तुम्हाला मी सांगितलं गरीबी मी पाहिली आहे गरीबी माझ्या आईची तगमग पत्नीची तगमग मी पाहिले महिना कसा चालवायचा काट कसर कशी करायची हे पाहिलंय म्हणून मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या निर्णय घेतला काहीतरी माझ्या माता भगिनींसाठी करायला पाहिजे आणि त्यामधून लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला आणि मी सांगतो तुम्हाला तुम्ही जो चमत्कार आलाय ना चमत्कार दाखवले विधानसभेत दोनशे बत्तीस जागा महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच मिळाल्या नव्हत्या या तुमच्यामुळे मिळाल्या ला लाडक्या बहिणींमुळे मिळाल्या ला लाडक्या भावांमुळे मिळाल्या ला ला। आणि म्हणून मी आपल्याला सांगतो लाडकी बहीण योजना कोणी माईकाला आला तरी बंद होणार नाही मी बोलतो ते करतो मी जे बोलतो ते करतो आणि जे बोलत नाही ते तेही करतो आणि म्हणून आपण पाहिलं की मगाशी राजेशनी सांगितलं दोन हजार बावीस ला काय झालं जेव्हा बाळासाहेबांचे विचार हिंदुत्वाचे विचार ही डोंबवली हिंदुत्वाची नगरी आहे ही सांस्कृतिक नगरी आहे इथे कलावंत आहेत पत्रकार आहेत चित्रकार आहेत साहित्यिक आहेत सगळे आहेत डोंबिली साहित्यिकांची सांस्कृतिक नगरी आहे आणि या डोंबिवलीने अनेक दिग्गज लोक दिली आहे हे डोंबिवली हिंदुत्वाची नगरी आहे आणि जेव्हा हिंदुत्वाला बट्टा लागण्याचं लावण्याचं काम केलं हिंदुत्व काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं काम केलं शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप केलं त्यावेळी एकनाथ शिंदेने धाडस केलं आणि सरकार पलटवून टाकलं हिंदुत्वाचं सरकार आणलं माझ्या गोर गरीब महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या मनातलं सरकार आणलं लोकांनी स्वीकारलं लोकसभेत आपला स्ट्राईक रेट चांगला होता विधानसभेत ऐंशी जागा लढून साठ जागा शिवसेना जिंकली नगर परिषदेमध्ये बासठ नाही ती सत्तरच्या पुढे गेलो आपण हा इतिहास आहे मग असली कोण आणि नकली कोण जनतेने ठरवलं काही लोक आधी म्हणायचे निवडणूक आयोग निवडणूक आयोग ईव्हीएम घोटाळा कोर्टाला देखील आरोप करायचे म्हणाले आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ आणि जनतेच्या न्यायालयात दाद मागितली अरे तुम्ही महाविकास आघाडी नगर परिषदच्या निवडणुकीत कुठे गायब होते कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं होतं महायुती फिरत होती सगळीकडे आम्ही फिरत होतो मी होतो देवेंद्रजी होते अजित दादाई होते पण महाविकास आघाडीने पराभव मान्य केला होता पराभव कबूल केला होता आणि म्हणून आम्ही कुठे गेलोच नाही हे सांगायला मोकळे हो पण कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं तुम लढो हम कपडा सांभाळताय मला एकनाथ शिंदे नाही कार्यकर्त्यांच्या पुढे जाऊन छातीचा कोट करणारा एकनाथ शिंदे आहे लढणारा एकनाथ शिंदे आणि लढलो आपण जिंकलो कार्यकर्त्यांचा माझ्या तमाम मी अभिनंदन केलं आणि याचा मला अभिमान आहे आणि म्हणून ज्यांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं लो। त्यांना लोकांनी वाऱ्यावर सोडलं लो। घरी बसवलं आणि म्हणून आता मराठी माणूस आणि मुंबई अरे मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून पाहताय तुम्ही जनता मुंबईकर सुज्ञ मुंबई का म्हणतोय मी मुंबई आपली आर्थिक देशाची राजधानी आहे महाराष्ट्राची शान आहे आणि म्हणून या मुंबईवर देखील तुम्ही किती काही केलं किती सगळे एकत्र आले तरी तुम्ही सत्तेसाठी एकत्र आलात खुर्चीसाठी एकत्र आलात पण आमची आमचा अजेंडा खुर्ची नाही आमचा अजेंडा विकास आहे आणि विकास डेव्हलपमेंट म्हणून आज पाहता आपण मुंबईमध्ये तुम्ही बोलाल डोंबोलीत आले आणि मुंबईचं मुंबई मुंबई जी आहे हे आपलं नाक आहे शान आहे आन आहे बान आहे आणि म्हणून तिथं महायुतीचाच भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही हे देखील मी आपल्याला सांगतो आणि मग डोंबोली तर आपली सांस्कृतिक नगरी आहे या डोंबोलीला मी पाहिलंय दोन हजार नऊ साली मी इकडे आलो महापालिकेची निवडणूक होती मला वाटतं दोन हजार नऊ ला काहीतरी महापालिकेची दोन हजार नऊ का दहा काहीतरी खड्डे पाहिले मी रेल्वे स्टेशनच्या बाहेर अनेक ठिकाणी पाहिले हा कुठला रस्ता मधला तो मानपाडा रोड आम्ही पेवर ब्लॉक लावले आम्ही रेडीमिक्स टाकलं आम्ही खड्डे भरले लोकांना चालायला व्यवस्थित केलं आणि मला आठवत आहे की परिस्थिती वाईट होती पण दोन हजार चौदा ला तुम्ही तेही दिवस मला आठवत आहे जिमखान्यामध्ये आम्ही राहायचो फार प्रेम दिले या डोंबिवलीकरांनी फार प्रेम दिलं आणि या श्रीकांतला दोन हजार चौदा ला खासदार बनवलं प्रचंड मताधिक्याने महायुतीचा खासदार झाला आणि त्याच्यानंतर मात्र मला इकडे बघायला लागलं नाही मग खड्डे बुजवायला यायला लागले नाही पिण्याचं पाणी द्यायला यायला लागलं नाही मला कचऱ्याचा प्रश्न सोडवायला यायला लागला नाही कारण तेव्हा त्यांनी नंतर तुमच्या आणि कामाच्या जोरावर स्वतःची ओळख निर्माण केली आणि एकदा दोनदा तीनदा तुम्ही त्यांना निवडून दिला डोंबिवलीकरांचं मनापासून अभिनंदन करतो सगळ्यात जास्तीचा लेट डोंबिवलीने दिला आणि म्हणून मला अभिमान आहे डोंबिवलीकरांवर डोंबिवलीकर शब्दाला पक्का आहे जसा मी आहे तसं तुम्ही आहात कमिटमेंट इज कमिटमेंट बिलकुल शोध आपण विसरत नाही आणि म्हणून मी आपल्याला सांगतो येणाऱ्या आता बघा लोकसभा महायुती भगवा फडकलाय विधानसभेत महायुतीचा भगवा फडकलाय नगर परिषद महायुतीचा भगवा फडकलाय आता महायुतीत काय महापालिकेत काय होणार महापालिकेत देखील महायुतीचाच भगवा फडकणार ही काळ्या दगडावरची भगवी रेगा आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत विरोधकांचा पुन्हा काय म्हणतात ब्रँड ब्रँड पण बँड वाजवणार ना तुम्ही बँड वाजवायचं आहे कारण कामाच्या जोरावर कामाच्या आणि म्हणून काम करणाऱ्या माणसाच्या माग जनता असते आणि म्हणून कल्याण डुंबलीच्या प्रश्नावर मी जात नाही राजेश मोरे आणि खासदारांनी सांगितले किती पूल केले किती फाटक बंद केली किती काय केलं किती रोड केले के सिमेंट कॉन्क्रीट केले सगळं केलं करोडो रुपये घेतले वा इथं लगेच रस्त्यावर केलं काम पाण्यासाठी केलं काम सगळं केलं काम आता इकडे गडकरी साहेबांना बाळासाहेब म्हणायचे जेव्हा गडकरी साहेबांनी रोड केले तेव्हा त्यांना रोड करी म्हणायचे मग पूल केल्यावर गडकरी साहेबांना बाळासाहेब म्हणायचे पूल करी बाळासाहेबांनी त्यांना पुणे मुंबईचं काम दिलं एक्सप्रेस हायवे लय गडकरी साहेबांनी देशातला पहिला एक्सप्रेस हायवे केला ऍक्सेस कंट्रोल मुंबई पुणे त्यामुळे बाळासाहेबांनी त्यांना अनेक नावं दिली मला वाटतं ते इथं राजेशाने बरंच काय काय सांगितलं सिकांद नाव काय पुलकरी ठेवायचं काय इंप्रेस्ट आणि म्हणून काम करणारा खासदार असा जो काय तुम्ही दिलेला आहे त्याबद्दल तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देत असताना मी आपल्याला एवढंच सांगेन की काही लोक म्हणाले परवा फुटाल तर संपाल अरे नगरपालिकेत तर तुम्ही बिळात लपून बसले आता बेळातून बाहेर आले म्हणाले आता फुटाल तर काय संपाल पण मी सांगतो ते तर वीस वर्षापूर्वी फुटले होते वीस वर्षापूर्वी फुटले आणि दोन हजार एकोणीस साली सत्तेला सत्ता मिळवण्यासाठी स्वार्थासाठी कोलांट्या उड्या मारल्या तेव्हा तुमचा कार्यक्रम लोकांनी केलाय करेक्ट कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम काय माहित आहे ना कळत नाही पण होऊन जात खासदार डॉक्टर आहे मी डॉक्टर नाही पण ऑपरेशन करतो आणि त्यामुळे मी आपल्याला एवढं सांगेन की ही डोंबिवली नेहमी लोकांच्या मागे राहिलेली आहे आणि इकडे काही त्यांचं चालणार नाही खऱ्या अर्थाने मराठी आणि हिंदुत्व हे कधी वेगळं होऊ शकत नाही आणि शिवसेना हिंदुत्व कधीही सोडणार नाही कधी हिंदुत्वाशी प्रतारणा करणार नाही कधीही तो आर्ता साथी खुर्ची खुर्चीसाठी हिंदुत्वाशी तडजोड शिवसेना करणार नाही ही बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे ही धर्मवीर आनंदगे साहेबांची विचारांची शिवसेना आहे आणि म्हणून मराठी माणसाला सोडण्याचाच सवालच उठत नाही आणि म्हणून किती काही म्हटलं तुम्ही तरी लोकांना माहीत आहे तुम्ही फक्त खुर्ची वाचवण्यासाठी सत्ता टिकवण्यासाठी अस्तित्व टिकवण्यासाठी आपली लढाई आहे पण आमची लढाई खुर्चीसाठी नाही ज्या लोकांनी आम्हाला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमची लढाई आहे त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आमची लढाई आहे आम्ही सोन्याच आमच्या था जन्माला घेऊन आलो नाही तोंडात ना। पण या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे हे मी अभिमानाने सांगतो हे मी अभिमानाने सांगतो अडीच वर्षाचं काम बघा आता वर्षभराचं दुसरी इनिंग आमची देवेंद्रजींची सुरू झाली सुरू आहे बघा महाराष्ट्र पुढे जातोय महाराष्ट्र स्टार्टअप मध्ये जीडीपी मध्ये परदेशी गुंतवणुकीमध्ये पायाभूत सुविधा मध्ये उद्योगामध्ये सगळ्या क्षेत्रात नंबर एक महाराष्ट्र अडीच वर्षात यांना खाली काढलं नसतं तर दहा वर्ष मागे पंधरा वर्ष मागे गेल असतो मगाशी अशी राजाशनी सांगितलं मंदिर बंद सण उत्सव बांध सगळं बांध कोविडच्या नावाखाली घरात बसा मी डीप क्लीन ड्राईव्ह करायला गेलो इकडं पण चालू केलं भले एका मुख्यमंत्र्याचं काम असतं डिपक्लीन ड्राईव्ह म्हणजे काय अरे रस्त्यावरची धूळ साफ करणं सगळं डस्ट साफ करणं आणि पाण्याने रस्ते धुणं काय प्रॉब्लेम आहे रिसायकल पाणी पिण्याचं पाणी नाही आहे जे रिसायकल वाटर त्यांनी धुणं पल काय काम मुख्यमंत्र्याच असतं मग का काम घरात बसायचं असत घरात बसायचं असत अरे बाबा लोकांमध्ये जाऊन जेव्हा संकट तिथे आपत्ती तिथे शिवसेना संकट तिथे शिवसेना हे काम आहे आपलं घरात बसून कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो शासन आपले दारी घेऊन गेलो आम्ही चार कोटी लोकांनी फायदा उचलला चार कोटी माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित हे अभियान आम्ही राबवलो काय काय लाडकी बहीण लेख लाडकी लखपती पन्नास टक्के सवलत असती म, म उच्च शिक्षण मुलींच या एकनाथ शिंदेने पन्नास टक्के सवलत शंभर टक्के केली का एक मुलीने आत्महत्या केली त्याची टीव्हीवर बातमी बघितली ताबडतोब मी उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादांना फोन केला बोल सरकार आपलं आहे सत्ता आपली आहे यात एक मुलगी आत्महत्या करते तिला उच्च शिक्षण घेता येत नाही म्हणून तिने आत्महत्या का केली पन्नास टक्के फी सरकार भरत होत पन्नास टक्के फी पालक भरत होते वडील फी भरू शकत नाही आत्महत्या करतील या भीतीने मुलीने आत्महत्या केली दुर्दैवी घटना झाली वेदना आणि मनाला वेदना देणारी घटना होती त्याच रात्री फैसला केला पन्नास टक्के फीची शंभर टक्के फी, फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय सरकारने घेतला हे सरकारचं सरकार काम आहे ही संवेदनशीलता सरकारची आहे साहे सर्वसामान्यांचं सरकार सर्व म्हणतो ते ह्याच्यासाठी आज माझ्या लाडक्या बहिणी स्वतःच्या पायावर उभ्या राहत आहेत स्वतःच्या सईने पैसे काढताय हा अधिकार त्यांना दिला आपण याचा अभिमान याच समाधान आहे कितीतरी लाडक्या बहिणी एकत्र येऊन क्रेडिट छोटा सोसायटी केली बचत गट केले छोटे मोठे व्यवसाय सुरू केले काहीने आपल्या प्रपंचाला पैसे लावले का प्रॉब्लेम का, का तुमच्या पोटात दुखत आहे तुम्ही तर देत नाही आम्ही देतोय तर ते दे बघवत नाही पण आम्ही देत राहणार पण आम्ही देणारे आहोत घेणारे नाही देणारे आहोत देत देत आलोय दे, दे दे कधी घेतलं नाही कोणाच कधी कोणाचं घेतलं नाही आणि म्हणून हे सरकार सर्वसामान्यांचं आहे सर्वसामान्य माणसाच्या माणसांचं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो देशात आपलं महायुतीचं महायुती सरकार राज्यात महायुतीचं सरकार मग इथं कुठलं पाहिजे महायुतीचं सरकार आलं तर डबल ट्रिपल ताकदीने आपण या ठिकाणी इथं विकास करू शकतो आणि म्हणूनच हा विकासाचा रथ जो आहे आज आपण वेगाने पुढे न्यायचा आहे काही वर्ष मागे गेलो तर बघा आणि आता बघा या ठिकाणी विकासाची गंगा आल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी सोयी सुविधा दिल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आमचा आमचा पाय जो आहे या ठिकाणी महायुती सरकारचा पाय ब्रेकवर नसतो ब्रेकवाले गेले स्पीड ब्रेकवाले गेले स्पीड ब्रेकर वाले गेले आमचा पाय विकासाच्या एक्सिलेटरवर असतो तो आम्ही दाबत असतो आणि विकासाला वेग देत असतो हा फरक आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हा बाळासाहेबांनी दिलेला मूल मंत्र आहे तो आम्ही करतोय बाते कम और काम ज्यादा जो बात जादा करते हो, काम नाही करते कम करते आणि म्हणून कमी बोलून जास्तीचं काम करण्याचं आपली जी शिकवण आहे ती आपण आचरणात आणतोय ही डोंबोली ही डोंबोली मगाशी सांगितलं मी ही सांस्कृतिक नगरी आहे डोंबोलीला आधुनिक सुरक्षित स्मार्ट शहर बनवायचं आहे विकासाच्या कामात पूर्णपणे झोकून देत या शहराचा काया पालट आपल्याला करायचं आहे स्मार्ट सुरक्षित डोंबिवलीचं स्वप्न साकार करायचं आहे आणि म्हणून इतर शहरांसारखी मोठी शहर जी झाली विकसित शहर झाली असं आपल्याला डोंबिवलीला करायचं आहे आणि त्यासाठी महायुतीची आवश्यकता आहे मी एकच सांगतो कोणी काय बाहेर बोलत आहे ते सोडून द्या काय कोणी आकडे एवढे आकडे झाले महायुती झाली नाही झाली पण मी आपल्याला सांगतो महायुतीचा फॉर्म्युला ठरलाय महायुती अगदी अंतिम टप्प्यात आहे मुख्यमंत्री देवेंद्रजी स्वतः पुढाकार यामध्ये घेत रवींद्र चव्हाण यांच्याबरोबर तीन चार बैठका माझ्या स्वतः झाल्या आणि तुम्ही बाकी बाहेर काय कोण बोलताय त्याच्याकडे लक्ष देऊ नका महायुती होणार आणि महायुतीनेच आपण या निवडणुका लढणार आणि जिंकणार कोणाला काय मिळाले कमी जास्ती इकडे तिकडे पण शेवटी आपला अजेंडा आहे विकास आपला अजेंडा आहे डेव्हलपमेंट मुंबई डोंबिवलीकरांच्या जीवनामध्ये बदल घडवणं आपला अजेंडा आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो जाता जाता एवढं सांगतो की आज आपला विजय निर्धार मिळावा आहे आज निर्धार करा शिवसेना मजबूत करण्याचा निर्धार करा शिवसेनेचा विचार जपण्याचा निर्धार करा हिंदुत्वाचा विचार जपण्याचा बाळासाहेबांचे विचार जपण्याचा निर्धार करा डोंबिलीच्या विकासाचा निर्धार करा डोंबिलीच्या प्रगतीचा आणि निर्धार करा विरोधकांना चारी मुंड्या चित्त करण्याचा अशा प्रकारचं आवाहन मी करतो आणि एकच सांगतो की वळी सांगतो हर पहाड चढो हर पहाड चढो हर समंदर पार करो सफलता कर रही है तुम्हारा इंतजार सफलता कर रही है तुम्हारा इंतजार बस खुद पे यकीन करो बस खुद पे यकीन करो आपल्यावर विश्वास ठेवा आपल्या ताकदीवर आत्मविश्वास बाळगा आत्मविश्वास महत्वाचा आहे आत्मविश्वास जिद्द आणि कष्ट आणि मेहनत ही विजयाची यशाची पहिली पायरी आहे आणि म्हणून ते कधी विसरू नका आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपल्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या पंधरा तारखेला पंधरा तारखेला या कल्याण डोंबिवलीवर महायुतीचा भगवा फडकवण्याची शपथ घ्या जय हिंद जय महाराष्ट्र